नमस्कार, मी प्रज्ञा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत. पाहुयात बातम्या विस्ताराने. राज्यात सामाजिक ऐक्य टिकवणं ही सर्वांची जबाबदारी आहे आणि विशेषतः सत्तेवर असणाऱ्यांची ती अधिक आहे, अशी स्पष्ट भूमिका माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी बारामतीत पत्रकार परिषदेत मांडली आहे. राज्य सरकारमधील एखादा वरिष्ठ मंत्री जर धार्मिक किंवा जातीय भावना भडकवणारं वक्तव्य करत असेल तर ते राज्याच्या हिताचं नाही, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलंय.
राज्यात सामाजिक ऐक्य कसं राहील ही खबरदारी सगळ्यांनी घेतली पाहिजे आणि विशेषतः सरकारमध्ये जे आहेत त्यांचं कर्तव्य याच्यात जास्त आहे. जर राज्य सरकारच्या मंत्रिमंडळाचा एक सिनियर मंत्री जर या धार्मिक आणि जातीय वाद वाढेल अशा प्रकारचं निवेदन करत असेल तर ते राज्याच्या हिताचं नाही.
शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथे बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालेल्या तेरा वर्षीय बालकाचा अंत्यसंस्कार आज अत्यंत शोकाकुल वातावरणात करण्यात आलाय. पोलिसांच्या कडेकोट सुरक्षा व्यवस्थेत तब्बल बेचाळीस तासांनंतर या बालकाचे अंत्यसंस्कार पार पडलेत. दरम्यान वन विभागानं राबवलेल्या मोहिमेत नरभक्षक बिबट्याला जेरबंद करण्यात यश मिळाल्यानं ग्रामस्थांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. पिंपरी चिंचवड महानगरपालिका, महाराष्ट्र स्पोर्ट क्लाइम्बिंग असोसिएशन आणि इंडियन माउंटनिअरिंग फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेल्या I F S C Asian Kids Championship दोन हजार पंचवीस मध्ये आज तिसऱ्या दिवशी भारतीय बाल गिर्यारोहकांनी जबरदस्त कामगिरी केली आहे. तब्बल सहा पदकांची कमाई करत भारतानं आशियाई बाल गिर्यारोहण क्षेत्रात नवा इतिहास रचलाय. तेरा वर्षांखालील मुलांच्या स्पीड प्रकारात भारताच्या आकाश सोरेननं सुवर्ण पदक तर शंकरसिंह कुंतिया याने रौप्य पदक मिळवले. मोरा बुरीउली यानं कांस्य पदक जिंकले. मुलींच्या गटात ध्रुवी गणेश पाडवाल हिनं सुवर्ण पदक तर मनीषा हंसदा हिनं रौप्य पदक मिळवले. पुण्यातील लोकमान्य नगर बचाव कृती समितीनं आज पत्रकार परिषद घेत रिडेव्हलपमेंटवर निर्णय घेताना रहिवाशांची मान्यता आवश्यक असल्याची भूमिका जाहीर केली आहे. सहाव्या सेक्टरमधील प्रस्तावित पुनर्विकास हा अन्यायकारक असून आम्ही त्याला विरोध करू, असा इशारा समितीच्या पदाधिकाऱ्यांनी दिलाय. या प्रकरणात मुख्यमंत्री आणि म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी हस्तक्षेप करून दोन हजार बावीसच्या जी आर नुसार निर्णय घ्यावा, अशी मागणी यावेळी समितीनं केली आहे.
आहे. हा जो जो न हा जो काय नवीन आलेला आहे सहाच्या सेक्टरचा, ह्याला आम्ही विरोध ह्याच्याकरता करतो आहे की सहाचा सेक्टर करणं हे अशक्य आहे. तिथं तुम्हाला मी सांगतो की पोस्ट ऑफिस आहे, तिथं पन्नास एकावन्न नंबरची बिल्डिंग जी आहे ती ऑलरेडी रिडेव्हलप झालेली आहे दहा वर्षापूर्वी. ते म्हणतात आम्हाला रिडेव्हलपमेंटमध्ये यायचं नाही आहे. त्याच्यामध्ये एकतीस बत्तीस नंबरची बिल्डिंग आहे, ती ऑलरेडी ताबा द्यायच्या प्रोसेसमध्ये आहे, ते नियमानुसार आहे. त्याच्यामध्ये तीन बिल्डिंग अशा आहेत, बरोबर आहे, की त्याच्यामध्ये बावन्न, त्रेपन्न आणि एक बंगलो आहे तिथं, बरोबर आहे.
ह्या लोकांच्या आत्ता बिल्डिंग झालेल्या आहेत, ते आपल्याबरोबर रिडेव्हलपमेंटला कसे येतील त्यांचंसुद्धा मत जाणून घेणं गरजेचं आहे. तिथं मध्ये एक शाळा आहे, तिथं लायब्ररी आहे, बरोबर आहे, तिथं दवाखान्याची एक नवीन बिल्डिंग आहे. अशा बिल्डिंगमध्ये असताना सहा सहा बिल्डिंगचे क्लस्टर होणं अशक्य आहे. तर त्याच्यामुळं आम्ही त्यांना बोललेलो आहे. ज्या पद्धतीने आम्ही आत्ता चाललेलो आहे, काही ठिकाणी दोन बिल्डिंग झालेल्या आहेत, काही ठिकाणी चार बिल्डिंग झालेल्या आहेत, काही ठिकाणी सहा जर होत असतील तर आम्हाला त्याची अडचण नाही आहे. पण सोसायट्यांची मान्यता आणि सर्वसामान्य सभासदाची तयारी असेल त्यावेळेसच ह्या पद्धतीची रिडेव्हलपमेंट झाली पाहिजे असं कृती समितीचं मत.
या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा News Uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पुण्यातील विमाननगरमधील फिनिक्स मॉल लगत अत्याधुनिक स्मार्ट पब्लिक टॉयलेटचं उद्घाटन अतिरिक्त महापालिका आयुक्त पवनीत कौर यांच्या हस्ते पार पडलंय. यावेळी वडगाव शेरीचे आमदार बापूसाहेब पठारे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. सदर pre fabricated air condition toilet चारशे चव्वेचाळीस चौरस फुटाचं असून हे स्मार्ट टॉयलेट अत्याधुनिक सोयींनी सुसज्ज आहे. यात पुरुष आणि महिलांसाठी प्रत्येकी पाच टॉयलेट्स असून महिलांसाठी बेबी फीडिंग आणि चेंजिंग रूम देण्यात आली आहे. सोबतच तृतीयपंथीय आणि अपंग व्यक्तींसाठीही स्वतंत्र सुविधा देण्यात आल्यात.
पुण्यातील नदीपात्र परिसरात असणाऱ्या पांचाळेश्वर मंदिराचं पावित्र्य धोक्यात आलं असून मंदिरासमोर नाल्याचे पाणी आणि कचऱ्याचे ढिगारे लागल्याचं दिसतंय. परिसर धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या महत्त्वाचा असून अस्वच्छतेमुळे भक्त आणि नागरिक दोघेही त्रस्त आहेत. या संदर्भात मंदिराच्या विश्वस्तांनी महानगरपालिकेकडे वारंवार तक्रार करूनही प्रशासनानं दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात येतोय. परिसरातून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वढणे यांनी.
आज आपण पुण्यातील नदीपात्रा या परिसरात आहोत. या ठिकाणी अंदाजे तीनशे वर्षापूर्वीचं पांचाळेश्वर मंदिर आहे. हे महादेवाचं पंचमुखी महादेवाचं मंदिर असून या ठिकाणी पाहायला गेलं तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गटारीचं पाणी वाहत आहे आणि हे पाणी या मंदिराच्या इथून वाहत असतं. यामुळे मंदिराच्या पावित्र्याला या ठिकाणी धोका निर्माण झाला आहे. आणि पाहायला गेलं तर या ठिकाणी नागरिकांनी खूप मोठ्या प्रमाणात इथे कचरा आणून टाकला आहे. यामुळे मंदिराच्या पवित्र्यास धोका निर्माण झाला आहे. आठ दिवसात एकदा महानगरपालिका येते आणि हा कचरा उचलते असे येथील जे मंदिराचे विश्वस्त आहेत त्यांनी सांगितलं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी मंदिराचे आता विश्वस्त आहेत. आपण नेमकं काय परिस्थिती आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा, काय परिस्थिती आहे मंदिराच्या ठिकाणी? गटारीचं पाणी वाहत आहे, येथे घाणीचं साम्राज्य आहे.
हे रात्रीच लोक आणून ठेवून जातात कचरा, कचऱ्याची पोती बिती रात्री आणून ठेवून जातात गपचूप.
अच्छा,
हे देवारे वगैरे जे घरात अडचण होईल ते इथं आणून ठेवायचं.
महानगरपालिका रोज उचलायला येत नाही का?
नाही, आठवड्यातून एकदा शनिवारी.
तुम्ही कधी संपर्क साधायचा प्रयत्न केला महानगरपालिकेला?
हो, नेहमीच बोलतो आम्ही त्यांच्याशी, पण ते म्हणले आम्हाला ऑर्डर असेल त्याप्रमाणे आम्ही करणार.
अच्छा, पण नेमका आता हे गटारीचंही पाणी वाहत आहे, पावसाळ्यात खूप मोठ्या प्रमाणात समस्या निर्माण होत असेल, काय सांगणार याबद्दल?
हो, आता काय वाहतं त्याला कोण काय आपण करू शकणार आहे.
महानगरपालिका लक्ष देत नाही.
सांगितलेलं आहे आम्ही त्यांना किती वेळा की ह्या याला बंद करून टाका, याला काहीतरी मार्ग काढा. ते म्हणले काय करू शकत नाही आम्ही त्यांना.
पाहायला गेलं तर अंदाजे तीनशे वर्षापूर्वीचं हे प्राचीन मंदिर आहे.
हो हो
या ठिकाणी हे गटारीचं पाणी याच रोडवरून वाहत आहे आणि भाविक त्याच पाण्यात मंदिरात येतात.
हो,
मंदिर मंदिराच्या पवित्राला कुठे धोका निर्माण होतो का?
होत होतं ना, घाण परत तिथं पाय धुवा, हे करा ते करा करून मग लोकांना आत यावं लागतं.
मग आपण महानगरपालिकेला काय निवेदन देणार किंवा काय महानगरपालिका आव्हान करणार आपण?
की हे स्वच्छता ठेवा आमच्या इथं मंदिराच्या जवळपास, आम्हाला दुसरं काही नकोय.
पाहायला गेलं तर मंदिराचे जे विश्वस्त आहेत यांनी माहिती दिल्याप्रमाणे वारंवार महानगरपालिका अधिकाऱ्यांना सांगून सुद्धा महानगरपालिका कोणतीही कारवाई करताना दिसून येत नाही. महानगरपालिका एकंदरीत या घटनेकडे आता कशा प्रकारे पाहतं हे आता आपल्याला पाहावं लागेल. न्यूज अनकटसाठी मी दिनेश वडणे, धन्यवाद.
कोथरूडच्या शास्त्रीनगर परिसरात महानगरपालिकेच्या आयुष्यमान आरोग्य मंदिर या आरोग्य केंद्रात गेल्या काही दिवसांपासून डॉक्टर अनुपस्थित असल्यामुळे नागरिकांची प्रचंड गैरसोय होतीये. दैनंदिन तपासणीसाठी येणाऱ्या रुग्णांना रिकाम्या हातानंच परत जावं लागतंय. आरोग्य सेवांचा पूर्णतः ठप्प कारभार झाल्याचं चित्र दिसून येत आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर घाणीचे साम्राज्य देखील निर्माण झाले. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दिनेश वडणे यांनी. पाहूयात.
आज आपण कोथरूड येथील आयुष्यमान आरोग्य मंदिर या ठिकाणी आहोत. गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी पाहायला गेलं तर डॉक्टर उपलब्ध नाही आहेत, यामुळे अनेक रुग्णांची येथे गैरसोय होत आहे. आपल्यासोबत या ठिकाणी काही येथील सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण नेमकं त्यांच्याकडून या परिस्थितीबद्दल जाणून घ्या. दादा, आपण आता सध्या आयुष्यमान आरोग्य मंदिरात आहोत आणि या ठिकाणची नेमकी काय परिस्थिती आहे ती सांगा.
आता हे आयुष्यमान आरोग्य मंदिर आहे गुरुजन सोसायटी कोथरूड येथील. इथं बघितलं असेल तुम्ही, पूर्णतः कचरा आहे. आतमध्ये संगणक चालू नाहीये, डॉक्टर नाहीये, पेशंटचे खूप हाल होत आहेत आणि कर्मचारी इथले काम सुद्धा करत नाही. टेंडोर जे आहेत ना, त्यांची तक्रार सुद्धा दाखल केलेली आहे. ते लवकरात लवकर महानगरपालिकेने त्याची सुविधा करावी ही आमची मागणी.
नेमके किती पेशंट इथे रोजचे येतात अंदाजे?
रोजचे पेशंट जवळजवळ पंचवीस ते तीस पेशंट रोजचं येत असतात. आता तर सध्या डॉक्टर नसल्यामुळे खूप अ, गैरसोय होते त्यांची.
पाहायला गेलं तर दादा, आता नेमकं या ठिकाणी डॉक्टर उपलब्ध नाही आहेत आणि पेशंटचे हाल होत आहेत, नेमकं काय आपली मागणी आहे ती सांगा.
नाही, मागणी हीच की लवकरात लवकर डॉक्टरांची नियुक्ती करावी, इथं जी स्वच्छता आहे ती स्वच्छता करून घ्यावी. संगणक जे काय कम्प्युटर संगणक जे काही बंद पडलेत ते लवकरात लवकर ते रिपेअर करून किंवा नवीन ऑर्डर काढून लावून इथं शिफ्ट करावे. आणि एवढीच मागणी आहे की पेशंटची गैरसोय व्हायला नको आणि जे काय आहे ते लवकरात लवकर चांगले करून आता आम्ही आंदोलन करायला तयारच आहोत. एवढीच फक्त आमची महापालिकेला मागणी आहे.
पाहायला गेलं तर
इंदापूर शहरातील अंबिकानगर परिसरातील नागरिकांनी रस्त्याच्या मागणीसाठी जोरदार आंदोलन छेडलं असून रस्ता द्या नाहीतर मतदानावर बहिष्कार टाकू असा इशारा दिलाय. मागणी मान्य न झाल्यास उपोषण करण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. या संदर्भात नागरिकांनी इंदापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी रमेश ढगे यांना निवेदन दिले. यावेळी नागरिकांनी मुख्याधिकाऱ्यांच्या कार्यालयात घोषणाबाजी करत आपला संताप व्यक्त केलाय.
आम्ही अंबिकानगरमधील अ, रहिवासी. इंदापूरचा एवढा चांगला विकास झाला असताना सुद्धा आम्ही इथून सगळ्या नगरपालिकेच्या सुविधेपासून आम्ही वंचित आहोत. अगदी आमच्या वैयक्तिक जागेमधून ड्रेनेज आम्ही अ, आम्ही जागा दिलेली आहे. आम्हाला लाईटीचे कनेक्शनसुद्धा आम्ही लांबून घेतलेलं आहे. पिण्याच्या पाण्याची आम्हाला सुविधा व्यवस्थित नाही आहे आणि रस्ता तर इतका खराब अवस्थेमध्ये आहे. तर नगरपालिका आम्ही अशी विनंती करतोय की नगरपालिकेने स्वतःची ताकद वापरून जो सिटी सर्वे बांध आहे किंवा नगरपालिकेचा बांध रस्ता आहे तर तो त्यांनी आम्हाला चालू करून द्यावा, ही आमच्या सर्व अंबिकानगर अ, वासियांची नगरपालिकेला विनंती आहे.
कोथरूड परिसरात घरफोड्यांच्या घटना वाढल्या असून काल रात्री चोरट्यांनी तब्बल सात घरफोड्या केल्याची माहिती समोर आली आहे. दिवाळीच्या सुट्टीनिमित्त अनेक नागरिक गावी गेल्याचा फायदा घेत चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. या घटनांमुळे परिसरात प्रचंड घबराटीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांनी पोलीस गस्त वाढवावी, सीसीटीव्ही नियंत्रण अधिक मजबूत करावं आणि गावी जाण्यापूर्वी सुरक्षिततेची खबरदारी घ्यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्यांनी केली आहे.
गेल्या अनेक दिवसापासून नागरिक दिवाळीच्या सुट्टीसाठी गावाकडे गेले असताना या ठिकाणी कोथरूडमध्ये पाहायला गेलं तर खूप मोठ्या प्रमाणात चोरीच्या घटनांमध्ये वाढ होताना दिसून येत आहेत. आपल्यासोबत येथील सामाजिक कार्यकर्ते आहेत, नेमकी काय आपण त्यांची मागणी आणि या चोरीच्या घटनेबद्दल नेमकं त्यांचं काय मत आहे, कशा प्रकारची भूमिका ते पोलिसांबद्दल बोलणार आहेत, आपण ते त्यांच्याकडून जाणून घेऊया. आता कोथरूडमध्ये अनेक दिवसापासून चोरीच्या घटनांमध्ये वाढ होत आहे, काय सांगणार यावर?
आता आपण पाहिलं तर दिवाळीच्या सुट्ट्या चालू होत्या, अनेक नागरिक जे आहे आपापल्या गावी गेले होते. अशामध्ये ह्या ज्या चोरीच्या घटना आहेत त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. आणि मागे पण तुम्ही पाहिलं असेल की ते सी सी टी व्हीला जो बंदूक दाखवण्याचा प्रकार झाला होता घरफोडीच्या उद्देशाने, म्हणजे ते आरोपी पकडले गेल्यानंतर पण समाजात अशा काही वृत्ती आहेत ज्या अजून चोरीच्या घटना वारंवार करत आहेत. आमची विनंती आहे पोलिसांना की त्यांनी रात्री अपरात्री जी गस्त आहे ती अजून मोठ्या प्रमाणात वाढवावी. काय आहे, लोक कष्टाने आपले आपले पैसे जे दागिने असतात विकत घेत असतात, त्यामुळे आणि हे जे असे नालायक वृत्ती जी आहे जे चोरी करतात त्यांना कुठे आळा घालावा आणि रात्री पोलिसांनी जी गस्त आहे ती एकदम कायमस्वरूपी आमची मागणी आहे की त्यांनी वाढवावी आणि ती जी आहे ती कायमच ठेवावी इथून पुढे.
आपण अ, पोलिसांशी याबाबत का पत्रव्यवहार केला आहे का?
नाही, अद्याप तरी आम्ही कुठला पत्रव्यवहार केलेला नाही आहे.
या बातमीचा वेळ झाली पुणे प्राईममध्ये ते थांबण्याची. पाहत रहा News Uncut.